ज्यावेळी लोकसभेला दिग्गज उमेदवार पराभूत झाले, तसंच विधानसभेला घडलं. निलेश लंकेंचं ज्या शब्दात तुम्ही वर्णन केलं तसं वर्णन मला बाळासाहेब थोरातांबाबतचं ऐकायचं आहे. बाळासाहेब थोरात ज्या अँगलने पराभूत झाले त्याबाबत तुम्ही काय विश्लेषण करा?
थोरात साहेब मला वाटतं 30-40 वर्ष झालं त्या संगमनेरचे लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात, वरिष्ठ नेते आहेत. परंतु त्यांनी 40 वर्षापूर्वी ज्या व्यक्तीचा जन्म झाला आणि तो आता ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये आहे आणि त्याच्या मताला महत्त्व आहे आणि ते ज्यावेळेस पहिल्यांदा आमदार झाले तो 40 वर्षाचा असेल माणूस, तर तो आता 80 वर्षाचा आहे. त्याच्यामुळं ते किती जिवंत आहेत आणि त्यांच्या बोलण्याला, वागण्याला आणि सांगण्याला किती महत्त्व आहे याचा कुठंतरी त्यांचा ताळमेळ चुकला आणि नवीन तरुणाला आणि नवीन विचारधारेला थोरात साहेबांनी हलक्यात घेतलं, त्याच्यामुळं त्यांना पराजयाला समोर जावं लागलं. आणि म्हणून त्यांनी वस्तुस्थिती आणि प्रत्यक्ष कृतीला त्यांनी आपलं वाटलं की मीच सारखा निवडून येतोय आणि मला कोणाची आवश्यकता नाही. त्यामुळं तरुण युवकांनी जो काही मोठा बदल आणि परिवर्तन घडलं त्याचे थोरात साहेब बळी पडले आणि तरुणांना हलक्यात घेतलं.